आज आपण आषाढ तळण म्हणून कमी तेलकट अशी पुरी पाहणार आहोत. त्यासाठी चार कप मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक सूपचा चमचा इतकं बेसन, एक सूपचा चमचा इतका रवा, त्यानंतर एक टेबलस्पून इतकी कसुरी मेथी, अर्धा टेबलस्पून जिरे आणि एक टेबलस्पून ओवा, त्यानंतर एक टेबलस्पून दही आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर दोन टेबलस्पून इतकं तेल मी कडकडीत गरम करायला ठेवलेलं तेही यात ओतून घेतलेलं आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं मिक्स करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळायचं आहे. पीठ घट्ट मळलं की पुरी जास्त तेल ओढत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे पंधरा ते वीस मिनटं आपण भिजत ठेवल्यानंतर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि पुरी शक्यतो तेलावरच लाटायचे. पीठ लावलं की परत आपली पुरी ही चा जास्त तेल ओढत असते. अशा पद्धतीनं पुरी तळतानासुद्धा आपण एक काळजी घ्यायची की एका बाजूनेच एकदा पुरी तळली जावी. अशा पद्धतीने बटाट्याचा रस्सा आणि पुरी अशी आपल्या नाश्त्यासाठी तयार आहे.